नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकनचं सूप, हेल्दी आणि टेस्टी. बघूयात त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे. चिकन घेतलं आहे पाव किलो, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट. चला मग बनवूया हेल्दी आणि टेस्टी चिकन सूप. चिकनला मॅरिनेट करून घेऊया. त्यामध्ये घालूया आपण थोडीशी हळद, सॉल्ट ॲज पर टेस्ट, अद्रक लसूण पेस्ट. सूप बनवण्यासाठी कुकरमध्ये तेल घालून घेऊया. त्यामध्ये घालूया कांदा. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोही चांगला परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालूया. थोडीशी कोथिंबीर, चिकन चांगली फ्राय झाले आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया आणि कुकरला 1 ते 2 शिट्टी काढून घेऊया. तर रेडी आहे simple and tasty chicken soup. एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.